सकाळच्या सुमारास गावावरून आलेल्या महिलेची बॅग रिक्षाने घरी जात असताना रिक्षात विसरली होती. घरी गेल्यावर बॅग गहाळ झाल्याचे लक्षात येत आज महिलेने कोपरखैरणे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यावर पोलिसांनी वेगाने चक्र हलवून सदर रिक्षा चालकास पोलीस ठाण्यात बोलावून गहाळ झालेल्या मुद्देमालासह बॅग मूळ मालकाला परत दिली. बॅगेतून कोणत्याही प्रकारची चोरी न करता सुमारे साडेतीन ते चार लाखांची दागिने रिक्षा चालकाने परत केल्याने कोपरखैरणे पोलिसांनी प्रामाणिक रिक्षा चालकाचा सन्मान केला आहे. तर हरवलेला ऐवज परत मिळाल्याने मालकाने कोपरखैरणे पोलिसांचे आभार मानले.
माझी बॅग सोन्याची रिक्षामध्ये राहिली. मग तिथून माझ्या लक्षात नाही आलं की राहिली म्हणून. सकाळी लक्षात आलं, म्हणजे जेव्हा मी बघायला गेले तेव्हा. नंतर ना आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस इथले साहेब, मोठे साहेब, जाधव साहेब, अजून ब म्हणजे अनेक साहेब होते.
त्यांना म्हणजे त्यांनी पण सहकार्य केलं, त्यांनी बिचाऱ्याने आणून दिली, त्याबद्दल रिक्षावाल्याबद्दल बी धन्यवाद. आणि कोपरखैरण्याचे म्हणजे मुंबई पोलीस खरोखर म्हणजे सहकार्य व्यवस्थित करतात. ते आम- आम्ही गावावरूनच आली, तिची आई आहे, म्हणजे आम्हाला एवढे त्यांनी सहकार्य केले ना, त्यांचे मी खूप खूप आभार मानते.
काल रात्री रिक्षा चालवत असताना मला गुलाबसेनवरून पॅसेंजर भेटलेले, सेक्टर पाच मध्ये सोडायचं होतं. त्यांची बॅग राहिलेली माझ्या गाडीमध्ये. तर रात्री मी ती चौकीला आणून जमा केली ती. आता ते समोरचे व्यक्ती आलेले आहेत, त्यांना बॅग जमा केलेली आहे त्यांची त्यांना.
अमोल कांबळे, जनशक्ती, navimumbai.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.